नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आज ह्या व्हिडिओ मार्फत आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मार्कला कुठलं कॉलेज मिळालं आहे आणि त्याची फीस काय आहे आणि किती मार्क असल्याच्या नंतर कुठलं कॉलेज भेटू शकतं, त्याच्या कॉलेजची फीस किती आहे, याबद्दल आपण स्वप्न MBBS 2025च्या या सदराखाली आज आपण चर्चा करणार आहोत. तर चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जे काही डीम्ड कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये सगळ्यात कमी मार्कला कुठलं कॉलेज लागलं, त्याची फीस काय आहे, त्या वार्षिक फीसमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या कॉलेजला इन्क्रीमेंट आहे, तर किती टक्क्यामध्ये इन्क्रीमेंट आहे, कॉलेज कुठे लोकेटेड आहे, याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तसंच जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून जी काही आम्ही डेली 2025च्या UGC नीटची जी प्रोसेस आहे याची जी काही डेली अपडेट्स आम्ही आमच्या हायटेक एज्युकेशनच्या युट्यूब चॅनल मार्फत दाखवतो, हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याला ते सोपं जाईल, तुम्हाला त्याची माहिती भेटत राहील. त्याच्यामुळे बेल आयकॉनचं बटन आणि सबस्क्राईबचं बटन दाबा. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण MBBS 2025च्या या सदराखाली आपण महाराष्ट्रातले जे काही 14 डीम्ड कॉलेजेस आहेत यामध्ये सर्वात कमी कुठल्या कॉलेजची फीस आहे, त्याचा स्कोर काय होता, त्याच्यात इन्क्रीमेंट किती आहे, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण चर्चा करूयात की पुण्यामधील Symbiosis medical college. Symbiosis medical college ही डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. ही पूर्णतः महिलांसाठी म्हणजे गर्ल्स कॅन्डिडेटसाठी आहे. ते कॉलेज फक्त महिलांचं कॉलेज आहे. या कॉलेजची सर्वात कमी फीस आहे, जे काही आपले महाराष्ट्रातले 14 डीम्ड कॉलेजेस आहेत, तर याची फीस आहे 10 लाख रुपये पर इयर. आणि ह्या वर्षी इथं सगळ्यात कमी जे काही विद्यार्थी लागला तर त्याचा कट ऑफ होता 622 मार्क होता आणि त्याची जी काही फीस आहे ही 10 लाख रुपये जी आहे फीस, ही पहिल्या वर्षी 10 लाख भरायची आहे. बट सेकंड इयरपासून तुम्हाला त्याच्यामध्ये 10% म्हणजे 10% इन्क्रीमेंट आहे. आणि ही जी काही डीम्डची जी प्रोसेस आहे, आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहोत. डीम्डची जी प्रोसेस आहे ही पूर्णतः कुठून होते, तर MCC चे जे काही 15%चे ऑल इंडिया कोट्याचे जे राऊंड होतात ते कोण कंडक्ट करतं, ते MCC medical counselling committee जी आहे ती कंडक्ट करते, त्याच्या अंतर्गत याची प्रोसेस होते. या कॉलेजला सर्वात कमी ह्या वर्षी लागला 622 मार्काची मुलगी लागली आणि त्या कॉलेजची फीस आहे 10 लाख रुपये आणि इन्क्रीमेंट आहे 10% पर इयर. त्या खालोखाल आपण पाहूयात की दुसरं जे कॉलेज आहे ज्याची डिमांड असते त्या कॉलेजची, डीम्ड कॉलेजची आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे प्रवरा रुरल मेडिकल कॉलेज, प्रवरानगर लोणी, त्याला पिम्स पण म्हणतात. तर ह्या कॉलेजची जी काही फीस आहे, याची फीस आहे 17,50,000 पर इयर. पण ह्या कॉलेजचं वैशिष्ट्य असं आहे की 17,50,000 फीस तुम्ही पहिल्या वर्षी भरली तर तुम्हाला first year, second year, third year याच्यामध्ये कुठलीही इन्क्रीमेंट नाही. म्हणजे पहिले 3 वर्ष तुम्हाला याच्यामध्ये कुठलीही इन्क्रीमेंट नाही. बट फोर्थ इयर आणि फायनलचे जे काही 6 महिन्याचे जे काही राहतात, तर याची पुढची जी काही फीस आहे थर्ड इयर नंतरची, तर याला 15% म्हणजे 15% इन्क्रीमेंट ह्या दोन टप्प्यामध्ये घेतली जाते. आणि त्या कॉलेजला ह्या वर्षी सर्वात लोएस्ट जो काही कॅन्डिडेट लागला तर त्याचा स्कोर होता 554. हे कॉलेजचं वैशिष्ट्य म्हणजे काय, हे रुरल एरियामध्ये येतं, इथं पेशंट फ्लो खूप चांगला आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचं आहे आणि MBBSचं जे काही आपण म्हणतो ना क्लिनिकल एक्सपोजर जो बनतो तो इथं त्यांना म्हणजे विद्यार्थ्याला खूप चांगला भेटतो. त्यामुळं बरेचसे विद्यार्थी पालक जे काय आहे डीम्डमध्ये ऍडमिशन घेताना ह्या कॉलेजमध्ये प्रेफरन्स देतात. त्या खालोखाल आपण पाहूयात की MGM चे हे MGM जो ग्रुप आहे तर तो महात्मा गांधी मिशन मेडिकल कॉलेजेस जे आहेत ते ह्यांचे टोटल 4 कॉलेजेस आहेत लास्ट इयर पर्यंत. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबईमध्ये 3 आहेत, नवी मुंबईमध्येच 3 आहेत, एक आहे वाशी, नवी मुंबई आणि नेरूळ. तर नेरूळचं जे कॉलेज आहे हे लास्ट इयरला आलेलं आहे. आता आपण वन बाय वन याच्यातलं पाहूयात. तर सर्वप्रथम पाहूयात की आपण MGM college Chhatrapati Sambhajinagar, तर या कॉलेजची फीस किती आहे, तर या कॉलेजची फीस आहे 21 लाख रुपये पर इयर. आणि ह्या वर्षी तिथं पहिला जो मुलगा अलॉट म्हणजे सर्वात कमी जो मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता 492. आणि याची जी फीस जी आहे याला कुठल्याही प्रकारची इन्क्रीमेंट नाही, म्हणजे पर इयर तुम्हाला 21 लाख रुपयेच भरायचे आहेत. या खालोखाल पाहू आपण MGM Navi Mumbai हे जे आहे तर हे जे ट्रॉमा सेंटर आहे ह्या कॉलेजचं जे काही हॉस्पिटलचं हे सर्वात मोठं आहे, त्यामुळं बरेचसे विद्यार्थी प्रॅक्टिसच्या हिशोबाने तिथं प्रेफरन्स देतात. याचाही कट ऑफ खूप हाय जातो. याची फीस 21 लाख रुपये आहे आणि याला कुठल्याही प्रकारचं इन्क्रीमेंट नाहीये. आणि याचं जे काही लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट होता किंवा जो कमीत कमी विद्यार्थी लागलेला आहे त्याचा स्कोर होता 515. त्या खालोखाल आपण पाहू की वाशीचं कॉलेज आहे MGM college medical college Vashi जे आहे हे 2 वर्षापूर्वी कॉलेज आलेलं आहे. याचीही फीस 21 लाख आहे, यालाही कुठल्या प्रकारची इन्क्रीमेंट नाहीये. आणि याचा जो काही स्कोर होता तो होता 482, म्हणजे 482 लोएस्ट स्कोरचा विद्यार्थी 2024-25 ह्या अकॅडमिक इयरसाठी ह्या कॉलेजला अलॉट झालेला आहे. आणि ज्या वर्षी जे काही कॉलेज आलेलं होतं MGM नेरूळचं कॉलेज, तर ह्या कॉलेजलाही फीस 21 लाख आहे, याला कुठल्याही प्रकारची इन्क्रीमेंट नाही. आणि याचा जो काही विद्यार्थी लागला लोएस्ट स्कोरचा त्याचा स्कोर होता 466. आपण बघितलं की MGM चे 4 जे युनिट आहेत किंवा जे कॉलेजेस आहेत, 3 तर आहेत मुंबईमध्ये आणि एक छत्रपती संभाजीनगरमध्ये. याला कुठल्याही प्रकारची चारही कॉलेजला इन्क्रीमेंट नाहीये. फीस जी आहे ही युनिव्हर्सल आहे चारही कॅम्पसला 21 लाख रुपये पर इयर. त्या खालोखाल आपण जे काही डिमांडिंग कॉलेज आहे की ते समजा इकडे नंबर नाही लागला आहे तीन चारही कॉलेजला, तर विद्यार्थी आणि पालक जे प्रेफरन्स देतात तो कॉलेज म्हणजे कृष्णा मेडिकल कॉलेज कराड. हेही कॉलेज अतिउत्तम आहे. इथेही भरपूर प्रकारे पेशंट जास्त प्रमाणात असतात. तर ह्या कॉलेजची जी काही फीस आहे, ह्या कॉलेजची फीस आहे 23 लाख रुपये आणि इथं जो काही लोएस्ट स्कोरचा मुलगा लागला त्याला होते 373 मार्क. पण या कॉलेजला इयरली तुम्हाला जी इन्क्रीमेंट आहे ही आहे 7%, म्हणजे 7%, 7% इन्क्रीमेंट पर इयर आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला जे काही 23 लाख नॉर्मल फीस आहे, अकॉर्डिंगली 23 लाख प्लस तुमचं university eligibility fees, caution money वगैरे जे आहेत हे पे करावं लागतं पहिल्या वर्षी. पण सेकंड इयरपासून 23 लाखावरती तुम्हाला 7% हाईक तुम्हाला पर इयर लागणार. आता ह्या खालोखाल आपण कॉलेज बघूयात जे की जास्त डिमांडिंग राहतात, ते म्हणजे DY Patil Kolhapur. DY पाटीलचे तीन कॅम्पस आहेत, एक आहे कोल्हापूर, दुसरा आहे पुणे आणि तिसरा आहे मुंबई. तर याच्यात जे काही डिमांडिंग कॉलेज जे आहे की कोल्हापूरचं का, तर याला फीस कमी आहे आणि याला कुठल्याही प्रकारची इन्क्रीमेंट घेत नाही. ऑलरेडी याला इन्क्रीमेंट होती, बट यांनी ह्या वर्षीपासून असा रोल केला की सगळी फीस एक काय म्हणतात त्याला अंडर एकत्र करून घेतली. एक त्याची फीस त्यांनी एक पर्टिक्युलर स्ट्रक्चर करून घेतलं की कुठली इन्क्रीमेंट नसावी, अशा पद्धतीने त्यांनी फीस स्ट्रक्चर करून घेतलं. त्या वर्षीपासून त्या कॉलेजची फीस आहे 23,10,000, इन्क्लुडिंग तुमचं जे काही डेव्हलपमेंट फीस वगैरे जे असतं ते सगळं ऍड करून जे आहे 23,10,000 फीस आहे. आणि ह्या कॉलेजला जो आहे विद्यार्थी जो काही लोएस्ट स्कोरचा लागला त्याचा स्कोर होता 415, पण याला कुठल्याही प्रकारची इन्क्रीमेंट नाही, ही पालकांनी याची माहिती असावी. या खालोखाल पाहूया आपण DY Patil medical college Mumbai. तर DY Patil medical college मुंबईचं सगळ्यात महत्वाचा प्लस पॉईंट म्हणजे काय आहे, याला इन्क्रीमेंट जी आहे ही ओव्हरऑल जेवढे काही डीम्ड कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये याच्यात सर्वात कमी आहे. तर याची इन्क्रीमेंट आहे 2.5%, म्हणजे 2.5% इन्क्रीमेंट आहे. आणि याचा जो स्कोर होता ह्या वर्षी लागलेला विद्यार्थी त्याचा स्कोर होता 320 आणि याची फीस जी आहे ही फीस जास्त आहे, याची फीस आहे 27 लाख रुपये पर इयर, पण इन्क्रीमेंट आहे फक्त 2.5%. ज्याही कुणाला विद्यार्थ्याला समजा जे की मुंबई रिजनला बिलॉंग करतात किंवा अदर स्टेटचीही मुलं तिथं ऍडमिशन घेतात, ज्यांना मुंबईला यायला ज्याला कन्व्हिनियंट आहे आणि ते फीस अफोर्ड करू शकतात, तर असे विद्यार्थी तिथं ऍडमिशन घेऊ शकतात, कारण की स्कोर खूप कमी आहे, 320 वरती विद्यार्थी लागलेला आहे. या खालोखाल आपण पाहूयात की DY Patil medical college Pimpri Pune. तर ह्या कॉलेजला जी काही फीस आहे तर मुंबईची आणि पुण्याच्या जे काही DY पाटीलचे दोन्ही कॅम्पस आहेत तर याची फीस सेम आहे 27 लाख. पण दोन्ही डिफरन्स काय आहे, तर मुंबईच्या कॅम्पसला 2.5% पर इयर इन्क्रीमेंट आहे आणि DY Patil Pimpri पुण्याच्या कॅम्पसला 7% पर इयर इन्क्रीमेंट आहे. आणि पिंपरीचा जो काही कॉलेज आहे त्या कॉलेजला लोएस्ट स्कोरचा विद्यार्थी लागला त्याचा स्कोर होता 316. ह्या वर्षी सर्वात कमी विद्यार्थी म्हणजे डीमला लागलेला जो आहे 316चा हा DY Patil पुण्याला लागलेला आहे. ओव्हरऑल 14 डीम्ड कॉलेजमध्ये आपण राहिलेले 2-3 कॉलेजची चर्चा करणारच आहोत. तर ह्या सर्व कॉलेजमध्ये सगळ्यात कमीचा कट ऑफ जो आलेला आहे तो आहे DY Patil पुण्याचा 316, याची फीस आहे 27 लाख आणि इन्क्रीमेंट आहे 7% per year. यानंतर पाहूयात आपण दत्ता मेघे मेडिकल कॉलेज वर्धा. यांचे दोन कॅम्पस आहेत, एक वर्धा आणि नागपूर, दोन्ही एकाचे समजले जातात. तर दत्ता मेघे मेडिकल कॉलेज वर्धा जे आहे तर त्याचा जो काही कट ऑफ आहे तो 338 होता आणि त्याची जी काही फीस आहे ही फीस आहे 23,50,000 पर इयर आणि याला इन्क्रीमेंट सगळ्यात जास्त आहे दोन्ही कॅम्पसला, ती म्हणजे 7.5% पर इयर इन्क्रीमेंट ह्या दोन्ही कॅम्पसला आहे. तसंच नागपूरचा जो काही दत्ता मेघेचा कॅम्पस आहे तर त्याचा जो काही कट ऑफ होता तर तो होता म्हणजे कट ऑफ म्हणण्यापेक्षा जो लोएस्ट स्कोरचा विद्यार्थी लागला 339 आणि त्याची फीस पण तेवढीच 23,50,000 आणि 7.5% इन्क्रीमेंट. आता याच्यानंतर राहिले दोन कॉलेज, तर दोन कॉलेजमधला एक कॅम्पस आहे पुण्यामध्ये, दुसरा आहे सांगलीमध्ये. सुरुवात करूया आपण सांगलीच्या, म्हणजे कुठल्या कॅम्पसचं तर भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज सांगली. तर सांगलीचा जो काही फीस आहे याची फीस थोडी जास्त आहे, याला इन्क्रीमेंट 5% आहे आणि याचा जो काही विद्यार्थी लागलेला आहे लोएस्ट स्कोरचा तो आहे 337 आणि याची जी फीस आहे 24,31,000 पर इयर. विद्यार्थी आणि पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपण चॉईस फिलिंग करताना कुठलं प्रेफरन्स द्यायचं, काय करायचं, तर ते अकॉर्डिंगली तुम्ही फीस पाहूनच करावं डीमला ज्यावेळेस घेताल त्यावेळेस. याची फीस 24,31,000 फीस जास्त आहे, इन्क्रीमेंट 5% आहे. स्कोर भलेही कमी असला तरी विद्यार्थी पालकांनी ते फी स्ट्रक्चर बघूनच चॉईस फिलिंग त्या सिक्वेन्सनी करून घ्यावी. त्यानंतर पाहूयात शेवटचं कॉलेज म्हणजे भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज पुणे. आता पुणे म्हणलं तर इथं अल्टिमेटली जी काही मेट्रो सिटी आहे इथं पेशंट फ्लो कसा असेल तर पेशंट फ्लो खूप चांगला आहे, कॉलेजही खूप चांगला आहे, बिल्डिंग वाईज पाहता, हॉस्पिटल वाईज पाहता खूप चांगला आहे. याची फीस सगळ्यात जास्त आहे, तर याची फीस आहे 25,96,000 आणि याचा जो काही विद्यार्थी लागला तर ह्या वर्षीचा कट ऑफ त्याचा आलेला 440, म्हणजे 440 लोएस्ट मार्कचा विद्यार्थी तिथं लागला आणि याची जी काही इन्क्रीमेंट आहे तर ही 5% इन्क्रीमेंट आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, ज्यांना कोणाला MBBS करायचे आणि डीम्ड कॉलेजमध्ये करायचे, मार्क थोडे जास्त येत नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी हे जे काही कट ऑफ सांगितलेले आहेत तर लोएस्ट कट ऑफ सांगितलेला आहे की ह्या कट ऑफला विद्यार्थी लागलेला आहे, त्यांची फीस सांगितलेली आहे, त्यांची पर इयर इन्क्रीमेंट तुम्हाला सांगितलेली आहे. कुठल्याही विद्यार्थी किंवा पालकाला जर काही डाऊट असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधले नंबर असतील त्याच्यावरती आम्हाला फोन करून तुम्ही विचारू शकता. तसंच विद्यार्थी व पालक मित्र, दुसरं एक महत्वाचं याचं म्हणजे असं आहे की यांचे जे मॅनेजमेंटचे ऍडमिशन असतात हे NRI कोट्यामधनं होतात. तर NRI कोटाचं काय असतं तर नॉन रेसिडेन्शियल इंडियनच्या कोट्यातनं होतात. याच्या 15% सीट्स असतात, याला डॉक्युमेंट NRIचे बनवावे लागतात. ते डॉक्युमेंट बनवल्याच्या नंतर तुम्ही इलिजिबल झालात तर तुम्हाला अलॉटमेंट आलं तर तुम्हाला इथे ऍडमिशन भेटू शकतं.
त्याची काय प्रोसेस असेल, काय असेल, तुम्ही वैयक्तिक आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे नंबर दिलेले आहेत किंवा स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही आम्हाला फोन करून विचारा, त्याची पूर्णतः माहिती दिली जाईल. तर त्याला मार्क किती लागतात? तुम्ही जस्ट इलिजिबल जरी असाल तरी याच्यात अलॉटमेंट येण्याचे जास्त चान्सेस असतात. तसं जर पाहिलं तर आपल्या भारतामध्ये टोटल 54, 57 डीम्ड कॉलेज आहेत आणि काही विद्यार्थ्यांना वाटलं की नाही, मला NRI नाही करायचं किंवा फीस मध्येच करायचे, मार्क थोडेफार कमी असतील तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं? साऊथचे जे काही डीम्ड कॉलेज आहेत तिकडं प्रेफर करायचं. तिकडं फीस पण त्याच रेंजमध्ये आहे, 20 ते 25 लाखाच्या दरम्यान. तिकडं लोएस्ट स्कोअरमध्ये विद्यार्थ्यांना डिरेक्टली ऍडमिशन भेटू शकतं. तर अशा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी बी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊन सगळी माहिती घेऊ शकता. तर विद्यार्थी पालक मित्र, ज्या विद्यार्थ्याला किंवा पालकांना डीम्ड ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी ह्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या असेल. आणि NRI बाबतीत जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही बिंदास फोन करून विचारू शकता, त्याबद्दल पूर्ण माहिती दिली जाईल. त्याची प्रोसेस काय असते, त्याचे डॉक्युमेंट कसे असते, त्याची कॉलेजची फीस कशी असते, काय असते, त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. मी अपेक्षा करतो की हा जो व्हिडिओ आपण किंवा हे जे आपण फी स्ट्रक्चर किंवा मार्कशीट सांगितले हे नक्कीच तुम्हाला फायदेशीर राहतील. आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना मी एकच सांगू इच्छितो की तुमचे पेपर 20 दिवसावर येऊन ठेपलेले आहेत, तर कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, आजारी पडाल असं कुठलीही गोष्ट करू नका, जंक फूड्स अवॉइड करा, तुम्ही जास्तीत जास्त पाणी प्या. सध्या बाहेर टेम्परेचर पाहता, उगा इकडं तिकडं फिरण्यात वेळ घालू नका, आजारी पडताल. डाएट व्यवस्थित घ्या, म्हणजे तुम्ही तुमची हेल्थ चांगली राहील. आणि पालकांनाही माझी विनंती आहे की विद्यार्थी आपल्या पाल्याची व्यवस्थित काळजी घ्या या 20 दिवसामध्ये. तर आजच्या व्हिडिओला आपण विद्यार्थी पालक मित्र इथंच थांबू. पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. विद्यार्थी व पालक मित्र, पेड काउन्सिलिंगमध्ये जवळपास आमचे 80% सीट्स विद्यार्थ्यांनी भरलेले आहेत. आम्ही जास्त विद्यार्थी न घेतो का, त्याचं कारण म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला प्रॉपर गायडन्स भेटला पाहिजे. ज्यांना कोणाला आमची काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्या ग्रुपला जॉईन करू शकता.